सहा महिने थांबा, आणखी एक विकेट जाणार अशी भविष्यवाणी जी आहे ती खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे. नाव आताच जाहीर करणं योग्य नाही असं देखील सुळे म्हणाल्यात. बायकोच्या आड लपतो आणि सगळे उद्योग करतो, हिंमत असेल तर समोर येऊन लढा असं सुप्रिया सुळे यांनी आव्हान दिलेलं आहे. डबल डेंजर आहे, त्यांच्या लढण्यात मजा आहे असं देखील सुळे म्हणाले.
पहिल्या बॉलमध्ये शंभर दिवसाच्या आत एक विकेट घेतली आहे और अभी देखो देखो होगा है. अजून विकेट काढू घाई नाही, एक एक आणि सॉफ्ट टार्गेटच्या मागे नाही लागायचं. खेलना है ना तो तगड़े से खेलो, छोटा चुन्नू मुन्नू को छोड़ दो, उसको कोर्ट शिका दो. उगाच सगळ्यांना आपण वाईट आणि काही गोष्टी कोर्टात होतील त्या होतील. ते रामकृष्ण हरी आपले काका चव्हाण आहेत का नाही, पण आम्हाला पांडुरंगाची इच्छा, त्याची विकेट कोर्ट गेली. पण जे डबल डेंजर वाले आहेत ना त्यांच्या तर विकेट आपणच घ्यायच्या, याच्यात गंमत. गरीब कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना, महिलांना त्रास दिला ना तर राष्ट्रवादी Congress तुझी विकेट काढणार म्हणजे काढणार. आज नाही तीन महिने, मी तुम्हाला सांगते सहा महिन्यात अजून एक विकेट निघणार, इन ॲडव्हान्स नोटीस देते. तुम्ही खूप खुश व्हाल, कारण का आदमी बहुत डरपोक आहे, सगळीकडे बायकोला पुढे करतो, स्वतः कुठे जातच नाही. आता सहा महिन्यांनी बोलू त्याच्याबद्दल. आता तुम्हाला कळलं का नाही मला माहिती नाही कोण आहे तो डरपोक. सगळीकडे बायकोला पुढे आणि बायकोच्या मागे लपून दाखवतो सगळं, असं असं करून चालतं. अरे हिंमत आहे तो डंके की चोट पे लढवणार, बायकोच्या मागे काय लपतो. आणि बायको एवढी कर्तृत्वान आणि चांगली ना, हा बाबा कसा डरपोक निघाला निघाला ते निघाला असतात, सगळे लोक असतात, पण ही लढाई खूप मोठी आहे.
Zee चोवीस तास.